तर कोल्हापूर शहरासह जिल्ह्यांमध्ये अवैध गर्भनिदान आणि स्त्रीभ्रूण हत्यांच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. त्यामुळे प्रशासनाने त्यांच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. तसेच कोल्हापूर जिल्ह्याची जीवनदायी असलेल्या सी पी आर मध्ये देखील मोठा अनागोंदी कारभार सुरू आहे. या संदर्भात सी पी आर अधिष्ठाता अधिकाऱ्यांशी शिवसेना ठाकरे पक्षाची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये सी पी आर प्रशासनातील कारभाराबद्दल अधिकाऱ्यांना धारेवर धरत आरोग्य मंत्री तथा कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क करून जिल्ह्यात वाढलेल्या गर्भलिंग आणि स्त्रीभ्रूण हत्या संदर्भात टास्क फोर्स स्थापन करण्यासंदर्भात चर्चा झाली आहे.
बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने साधारण ते विषय तुमच्याकडे प्रत्येक वेळा आम्ही दिलेले आहेत. म्हणजे तो हृदय शस्त्रक्रिया विभागातील तो पंचवीस कोटी तर पंचवीस पन्नास बावन्न कोटी कसे झाले हा एक तुमच्याकडे आम्ही निवेदन दिलं होतं. मंत्री महोदयांना आम्ही मुस्लिम साहेब त्या संदर्भात आम्ही निवेदन दिलं होतं. ते संबंधित पाटील साहेबां कोण आहे ते तिथं आता इन्चार्ज मारते भूपेंद्र पाटील म्हणून कोण ते ते बघतायत. तर भूपेंद्र पाटील साहेब इथं आले बरं झालं तिथं. भूपेंद्र पाटील साहेब इथं पण काम करतायत आणि आश्रयाला पण त्यांची आता आम्ही माहिती घेऊन आहोत, तिथं पण ती नोकरी चालू आहे. हा प्रकार मला काही कळत नाही आहे.
प्राजक्ता नाही नाही लिहून घ्यायचं.
हे मला घ्या ना, म्हणजे त्यांचं प्रोजेक्ट म्हणजे मला एकदा कळून दे प्रोसिडिंग
प्रो तुम्ही आता ह्यांचं एक प्रोसिडिंगच करा. तर आम्हाला तुम्ही योग्य निर्णय नाही घेतला, कोर्टात तुमच्या विरुद्ध जायला लागेल.
जायचं. हा बरोबर, अगदी बरोबर साहेब.
हो हो, स्टेनो आहेत आमच्या. हां.
एक दहा तुमचे एक मी एक वीस पंचवीस मिनिटं साहेब घेणार आहे जरा, म्हणजे परत परत आम्ही पण इथं येऊन कंटाळलो निवेदन देऊन, काहीच होत नाही आहे. एक गाव बारा भानगडी साहेब, एक सी पी आर आणि बारा भानगडी साहेब झाले इथं. आता कोण कोणा पायमोच विषयाला राहिले नाही सचिव इथं कौतुक. आम्ही प्रत्येकजण साहेब इथं प्रत्येक येऊन गेलो आहे इथं आम्ही साहेब. त्या साधारण सुरुवात आपण त्या हृदय शस्त्रक्रियेपासून चालू करू. आपण ती एस्टिमेट केलेलं माननीय भूपेंद्र पाटील साहेबांनी केलं असेल तर आणि काही गोष्टी केल्या असतील, तुम्ही शासनाकडे प्रस्ताव पाठवला. आमचा आरोप आहे साहेब तो पंचवीस कोटीचा वरती जाऊ शकत नाही, बावन्न कोटी कसा झाला आणि त्यात मोठ्या प्रमाणात करप्शन झालं असा आमचा आरोप आहे. त्याची चौकशी मागणी आम्ही मुख्य मुस्लिम साहेबांकडे केलेली आहे, आबिटकर साहेबांकडे आम्ही करणार आहे. आणि तुम्ही सुद्धा त्या संदर्भात तुम्ही वरती तुमच्या सचिवांपर्यंत ते पाठवणं गरजेचं, तुम्ही पाठवलं की नाही हे कळणं गरजेचं आहे मला. कारण भूपेंद्र पाटील साहेबांनी जेव्हा तुम्हाला सांगतो त्यांचे संबंधित टेंडर जेव्हा येतं आपल्याला, तर टेंडरचे असू दे कोटेचे असू दे, ते डायरेक्ट हेड ऑफ डिपार्टमेंटकडे जायला पाहिजे का डीनकडे जायला पाहिजे हे पहिला मला साहेब तुम्ही सांगा. त्या टेंडर म्हणजे कोटेशन कुणाला आले पाहिजे पहिला. साहेब संजय पवार बोलतो. नमस्ते साहेब. का कोल्हापूर का मुंबई साहेब? एक दोन मिनिटं बोलू शकाल साहेब? काय झालंय, तुम्हाला एक विनंती वजा आम्ही शिवसेने शिष्टमंडळ आता आम्ही तिथं सी पी आर मध्ये आलो होतो, तिथं सी एस मॅडम पण इथं आहेत आणि डीन पण आहेत. ते स्त्री भ्रूण हत्याचा विषय फार गंभीर कोल्हापुरात होत चाललाय साहेब. आणि इथं आल्या ते हे टाकतो मग ते डी एच ची जबाबदारी आहेत, ते म्हणतात महापालिकेची जबाबदारी आहेत. आणि ज्या कारवाई होऊन कडक कारवाई व्हायला पाहिजे, कडक कारवाई होत नाही, त्यासाठी कायदा कडक करण्यासंदर्भात तुम्ही आणि मुस्लिम साहेबांनी प्रयत्न करायला लागेल साहेब आपल्याला. भयंकर साहेब, इजी सुटतात साहेब, महिना दोन दोन महिन्यात लोक सुटतात साहेब.
होय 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 साहेब, होय, व्हेरी नाईस. मी तुम्ही म्हटला तर स्पीकर बोलू का साहेब? पत्रकार पण इथं आहेत, बोलू लावू का स्पीकर? मी आपलं बोलणं लावणं एक एक मिनिट लावू का? हां साहेब.
नाही, काल ती पेपरला सकाळला जी बातमी होती त्याच्या अनुषंगानं आपण राज्यातल्या सगळ्याच विषयावर, कारण हा एक खूप गंभीर विषय आहे.
हां.
मुळात मुलींची संख्या म्हणजे आता ऑलरेडी कमी आहे, आता मुलांच्या लग्नाला हा प्रश्न वाढलाय की ते प्रमाण जे आहे ते खूप कमी होत आहे.
हो.
आणि अशा वेळेला अशा गोष्टी होणे हे जे P C N D T act जो आहे ना तो एकदम स्ट्रॉंगली ऍक्टिव्हेट केला पाहिजे.
हो. हो.
त्यासाठी उद्या सेक्रेटरी आणि आमचे राज्यातले सगळे लोक सीजीओवरती आम्ही बैठक घेतोय आणि अख्ख्या राज्यात ते सगळं एकदम स्ट्रॉंग होईल.
हो.
फक्त तुम्ही जे म्हणताय त्याच्यामध्ये जरा कायद्यातली जी काय अजून स्ट्रॉंग व्हायला पाहिजे ते सुद्धा आपण ते करावंच लागेल, पर्याय नाही त्याला काय.
हो. तो साहेब तो केल्याशिवाय आपल्याला साहेब आता मग आपण ताराण्याचा जिल्हा आणि मग सावित्री फुले म्हणतो आपण, मुली नाही भेटणार आपल्या साहेब.
ते जिल्हा तर आहेच, पण जिल्ह्याबरोबर राज्यात पण थोडंसं हे खूपच स्ट्रॉंगली करायला पाहिजे.
स्ट्रॉंग करा पाहिजे साहेब.
त्यामुळे मी म्हणजे काल मी या सगळ्यांशी बोललो होतो, ते माझ्या लक्षात आलं.
सिव्हिल सर्जन देखील कारवाई.
मी म्हटलं फक्त आपल्या पुरतंच नको, कोल्हापूर तर सगळ्या राज्यात आहे, पण सगळ्या राज्यात पण ही खूपच गरजेचा विषय आहे.
नाही नाही साहेब, महाराष्ट्रात झालं पाहिजे साहेब. साहेब तुम्ही आमचे कोल्हापूरचे आहेत, आम्ही तुम्हाला आग्रह करणार.
उद्या विचारते बाकी सगळ्या गोष्टी
तुम्ही आमच्या कोल्हापूरच्या हक्काचे, आम्ही तुमच्याच मागे लागणार साहेब ना आम्ही आता.
नाही नाही ते गरजेचंच आहे, त्यामुळे काही प्रश्नच नाही.
हो साहेब, त्याबरोबर ते मशीन्स आहेत ना, ते बेळगावमधनं मशीन्स मिळतात असं ते मॅडम म्हणतात, इथं ॲडव्होकेट वकील आहेत त्या साहेब. त्या संदर्भात गोळ्या ज्या मिळतात, आता गोळ्या एका ठिकाणी गंगावेशमधून मिळाल्या साहेब गर्भपाताच्या, त्याच्यावर सुद्धा अजून कारवाई झालेली नाहीये साहेब.
मी जे काय असेल त्याच्यावरती उद्या त्याच्यावर अगदी स्ट्रॉंग ऍक्शन होण्यासाठी आपण काम करू.
हां, आणि साहेब टास्क फोर्स नियमानं साहेब प्लीज, म्हणजे महाराष्ट्रामध्ये सगळीच ना.
ते स्क्वॉड स्क्वॉड होते, त्याच्यावरती कारवाई होईल, अवेअरनेस I C ला पैसे आपण देऊ, जाहिरात होईल त्याची.
येस
खूप महत्वाचा विषय आहे तो, त्यामुळे अगदी चांगल्या पद्धतीने काळजीपूर्वक हाताळतो.
येस साहेब, धन्यवाद साहेब, धन्यवाद साहेब, धन्यवाद. Okay sir, thank you thank you thank you.
व्हायच्या गोळ्या मिळायला लागल्यात, स गर्भपाताच्या गोळ्या सहज उपलब्ध व्हायला लागल्यात. प्रशासन याबद्दल उदासीन आहे असं वाटतंय. नेमकी काय चर्चा झाली, याबद्दलच्या काय नेमक्या भूमिका आहेत प्रशासनाच्या?
खरं तर छत्रपती ताराणेंचा जिल्हा हा महाराष्ट्रात असून दे किंवा कुठेही असून दे, मुली जन्माला आल्या पाहिजेत, मुलींचा बर्थ रेट आहे तो वाढला पाहिजे, ही शासनाची भूमिका आहे आणि अनेक ठिकाणी जाहिराती केल्या जातात. परंतु काही कसाई, काही नालायक लोक, काही डॉक्टर्स आणि डॉक्टरच्या हाताखाली तयार झालेली काही लोक आहेत की पैशाच्या हव्यासापोटी ह्या लहान बाळाला आपल्या ज्या क-, कळ्या असतात त्या कुरतडून टाकण्याचं पाप करतायत. आज मी दोन क्लिप दाखवल्या, त्या नराधमांना मी तर म्हणतो फाशी झाली पाहिजे, कायदे एवढे कडक झाले पाहिजे की खून आहे हा खून, एक लहान बाळ मारायचं आणि पैसे मिळवायचं, हे कुठली पद्धत चालली या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये आपल्या. म्हणून आबिटकर साहेबांना तुमच्या माध्यमातून मुश्रीफ साहेबांना विनंती करतोय, जसा खुनाला जो तुम्हाला सांगतो कलम आहे तो कलम ह्या स्त्रीभ्रूण हत्येला लावल्याशिवाय स्त्रीचा दर बर्थ रेट वाढणार नाही अशी माझी अपेक्षा आहे. आणि मी ज्या क्लिप दाखवली त्या त्या नालायक लोकांना असं वाटायला नको त्या की नाही मला दहा हजार रुपये जादा पाहिजे, तर साडेतीन महिन्याचं बाळ आहे, चार महिन्याला दहा हजार रुपये माझे पैसे वाढतील माझे. हे क्लिपमध्ये मग त्याला लाज वाटत आहे, त्याची आई त्याला, बहीण त्याला, मुली कोण नाही आहेत त्याला. दुसरा म्हणतोय की हे असं काय असतं तर तुम्ही न्या आणि बाळ लावा तिथं, ब-, ते ब-, बाळ आहे ते आणि झाड लावा, नाही तर आम्ही कचऱ्यात टाकतो. असे शब्द ऐकल्यानंतर काय करायचं लोकांनी? कायदा काय करतोय? आणि कायद्याची पळवाट म्हणजे मशनर कुठने येतात, कोण लोक आहेत ती, हे ना माहीत नाही. चिरी मिरीसाठी ही लोकं सोडली जातात आणि कायद्याची पळवाट करून ही निवांत ह्याचे दवाखाने परत सुरू होतात. साध्या व्हॅनमध्ये बसून मशीन आणतात, ते मशीन बेळगावमध्ये येते का? आत्तापर्यंत बेळगाववाल्याला कुठल्या परिस्थितीत मोका लागला नाही, त्याला खुनाचा गुन्हा दाखल का होत नाही? आणि म्हणून कायद्यात बदल होणं गरजेचं आहे महाराष्ट्रामध्ये. आणि तो कायदा बदल करण्यासाठी आबिटकर साहेबांनी, मुश्रीफ साहेबांनी यात अग्रेसर राहिलं पाहिजे आणि महाराष्ट्रात कायदा करणं गरजेचं आहे की नाही. अशा पद्धती जर कुणी काय केलं तर खुनाचा गुन्हा दाखल केला पाहिजे आणि मोठी संख्या पैशाची त्यावर दाखल झाली पाहिजे, तर आणि तरच स्त्रीचा दर, जन्मदर वाढेल, नाही तर वाढणार नाही.
सी पी आरमध्ये प्रॅक्टिस करायची आणि.
तर सी पी आर डब घ्यायला येण्याचं कारण तेच आहे, इथं नोकरी करायची, इथले पगार घ्यायची, इथे अलाउन्स घ्यायचे, सगळं घ्यायचं आणि स्वतः एक खाजगी दवाखाने चालवायचे आणि मग इथं याचं गिऱ्हाईक हेरायचं आपण आणि ते गिऱ्हाईक आपण न्यायचं. इथं अनेक कोल्हापूरच्या केसेस झालेले आहेत. आता त्या मॅडम सांगतात आम्ही गुन्हे दाखल करतोय, परंतु पोलीस प्रशासन आम्हाला सहकार्य करत नाही, आम्हाला ह्या डी एच ओ सहकार्य करत नाही. म्हणून जिल्हाधिकारी अध्यक्ष आहेत, जिल्हाधिकारी जबाबदारी तेवढीच आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी डी एस पी साहेबांनी, सी ओनी एक कॉमन मिटिंग लावली पाहिजे, आम्हाला पण बोललं पाहिजे आणि ह्या सर्व अधिकारी बोललं पाहिजे की असं नाही पाहिजे की तुझी हद्द ही माझी हद्द. जिथं गुन्हा घडेल तिथं प्रत्येकाने जाऊन तो अधिकार दिला पाहिजे की ती जबाबदारी त्यांची आहे आणि त्या लोकांचा दवाखाना सील करा आणि जास्तीत जास्त शिक्षा होण्यासाठी काय कलम वापरतील ते केलं पाहिजे. नंतर भविष्यामध्ये असे सर्रास खून होतील लहान बाळांचे आणि मग आपल्याला बहीण शोधायला लागेल.